नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूज पेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या वॉर्निंग फ्रॉम हिल्स या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण असेच व्हिडिओ युट्यूबवर टाकत असतो, ते व्हिडिओ तुम्ही पाहत असाल. जर पाहत नसाल तर नक्की पहा. त्या व्हिडिओमधून तुम्हाला बरेच शब्द माहिती होतील जे की तुम्हाला माहिती नसतील. त्यामुळे तुमच्या इंग्लिशमध्ये सुधारणा होईल, तुमच्या वाचनामध्ये सुधारणा होईल आणि तुमचा इंग्लिशमधील कॉन्फिडन्स पण वाढेल आणि भीतीही जाईल. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यामुळे तुमचा सराव होईल आणि ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Warning, WARNING, warning म्हणजे इशारा. हिल्स, HILLS, hills म्हणजे डोंगराळ भाग. इन्क्रीजिंग, INCREASING, increasing म्हणजे वाढणारा. टोल, TOLL, toll म्हणजे मृतांचा आकडा किंवा नुकसान. फ्लड्स, FLOODS, floods म्हणजे पूर. अलर्ट, ALERT, alert म्हणजे सतर्क किंवा इशारा. ऑथॉरिटीज, AUTHORITIES, authorities म्हणजे अधिकारी किंवा प्राधिकरणे. सिस्टीम्स, SYSTEMS, systems म्हणजे व्यवस्था किंवा प्रणाली. ॲडव्हान्स, ADVANCE, advance म्हणजे आगाऊ किंवा पूर्वसूचना. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. Climate change, CLIMATE, climate, CHANGE, change, climate change म्हणजे हवामान बदल. वेस्टर्न, WESTERN, western म्हणजे पाश्चिमात्य. Disturbances, DISTURBANCES, disturbances म्हणजे व्यत्यय किंवा अडथळे. Noticeable, NOTICEABLE, noticeable म्हणजे जाणवणारा किंवा ठळक. Low pressure, LOW, low, PRESSURE, pressure, low pressure म्हणजे कमी दाब. Originates, ORIGINATES, originates म्हणजे उत्पन्न होते. Mediterranean Sea, MEDITERRANEAN, Mediterranean, SEA, sea, Mediterranean Sea म्हणजे भूमध्य समुद्र. मेडिटरेनियन सी हा मिडल ईस्ट आणि युरोप या भागातील भूमध्य समुद्र आहे.
Typically, TYPICALLY, typically म्हणजे सामान्यतः किंवा नेहमीप्रमाणे. Moves eastward, MOVES, moves, ESTWARD, eastward. Moves eastward म्हणजे पूर्वेकडे सरकतो. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे ओलांडून किंवा मध्ये.
Central Asia, CENTRAL, central, ASIA, Asia, Central Asia म्हणजे मध्य आशिया. ड्युरिंग, DURING, during म्हणजे दरम्यान. विंटर, WINTER, winter म्हणजे हिवाळा. Spring season, SPRING, spring, SEASON, season, spring season म्हणजे वसंत ऋतू. हाऊएव्हर, HOWEVER, however म्हणजे मात्र किंवा तथापि. बिगन, BEGUN, begun म्हणजे सुरू झाला आहे. बिगन हे बिगिनचे तिसरे रूप आहे, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आहे. ऑकर, OCCUR, occur म्हणजे घडणे किंवा होणे. फ्रिक्वेन्सी, FREQUENCY, frequency म्हणजे वारंवारता. लेटली, LATELY, lately म्हणजे अलीकडे. समर, SUMMER, summer म्हणजे उन्हाळा. मॉन्सून, MONSOON, monsoon म्हणजे पावसाळा. Presence, PRESENCE, presence म्हणजे उपस्थिती. एक्स्ट्रीम, EXTREME, extreme म्हणजे अत्यंत किंवा तीव्र. रेनफॉल, RAINFALL, rainfall म्हणजे पर्जन्यवृष्टी किंवा पाऊस. लँडस्लाइड, LANDSLIDE, landslide म्हणजे भूस्खलन. डोंगराळ भाग जेव्हा अचानक ढासळला जातो त्याला लँडस्लाइड म्हणतात. करंट, CURRENT, current म्हणजे सध्याचा किंवा चालू. रिझल्ट, RESULT, result म्हणजे परिणाम. इव्हेंट्स, EVENTS, events म्हणजे घटना. ट्रॅजेडी, TRAGEDY, tragedy म्हणजे शोकांतिका. पिलग्रिम्स, PILGRIMS, pilgrims म्हणजे यात्रेकरू. स्वेप्ट, SWEPT, swept म्हणजे वाहून गेले. बरीड, BURIED, buried म्हणजे गाडले गेले किंवा दफन झाले. रिजन, REGION, region म्हणजे प्रदेश किंवा क्षेत्र. रेकॉर्डेड, RECORDED, recorded म्हणजे नोंदवलेला. Highest ever, HIGHEST, highest, EVER, ever, highest ever म्हणजे आतापर्यंतचा सर्वाधिक.
Calamity, CALAMITY, calamity म्हणजे आपत्ती. Vigilance, VIGILANCE, vigilance म्हणजे सतर्कता. Prioritise, PRIORITISE, prioritise म्हणजे प्राधान्य देणे. सेफ्टी, SAFETY, safety म्हणजे सुरक्षितता. Heavy traffic, HEAVY heavy, TRAFFIC traffic, heavy traffic म्हणजे दाट वाहतूक. पीक, PEAK, पीक म्हणजे उच्चतम किंवा भर. रूट्स, ROUTES, roots म्हणजे मार्ग. Importantly, IMPORTANTLY, importantly म्हणजे महत्वाचे म्हणजे. Research, RESEARCH, research म्हणजे संशोधन. Institutions, INSTITUTIONS, institutions म्हणजे संस्था. Together, TOGETHER, together म्हणजे एकत्र. क्रिएट, CREATE, create म्हणजे निर्माण करणे. मेकॅनिझम्स, MECHANISMS, mechanisms म्हणजे यंत्रणा. वेदर, WEATHER, weather म्हणजे हवामान. वेगरीज, VAGARIES, वेगरीज म्हणजे चंचलपणा किंवा अनिश्चितता. Constant, CONSTANTE, constant म्हणजे सतत. Youngest mountain chain, YOUNGEST youngest, MOUNTAIN mountain, CHAIN chain, youngest mountain chain म्हणजे सर्वात तरुण पर्वतरांग. ॲग्रिवेट्स, AGGRAVATES, ॲग्रिवेट्स म्हणजे वाढवते किंवा गंभीर करते. फ्रॅजिलिटी, FRAGILITY, फ्रॅजिलिटी म्हणजे नाजूकपणा. इन्क्रीजेस, INCREASES, increases म्हणजे वाढवते. वल्नरेबिलिटीज, VULNERABILITIES, vulnerabilities म्हणजे कमकुवतपणा किंवा असुरक्षितता. अमंग, AMONG, among म्हणजे मध्ये. Landslide prone region, LANDSLIDE landslide, PRONE prone, REGION region, landslide prone region म्हणजे भूस्खलन प्रवण क्षेत्र.
Hilly area, HILLY hilly, AREA area, hilly area म्हणजे डोंगराळ भाग. Highly susceptible, HIGHLY highly, SUSCEPTIBLE susceptible, highly susceptible म्हणजे अतिशय संवेदनशील किंवा धोका असलेला. कॅटेगरी, CATEGORY, category म्हणजे वर्ग किंवा श्रेणी. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया याचा शॉर्ट फॉर्म GSI असा होतो. ही एक भारतीय वैज्ञानिक संस्था आहे. Susceptibility, SUSCEPTIBILITY, susceptibility म्हणजे संवेदनशीलता किंवा धोका. मॅपिंग, MAPPING, mapping म्हणजे एखादा भाग किंवा प्रदेश मोजणे. इन्फॉर्मेशन, INFORMATION, information म्हणजे माहिती. अवेलेबल, AVAILABLE, available म्हणजे उपलब्ध. पोर्टल, PORTAL, portal म्हणजे संकेतस्थळ. Up to, UP up, TO to, up to म्हणजे च्या पर्यंत. प्लॅनर्स, PLANNERS, planners म्हणजे नियोजक. गव्हर्नमेंट्स, GOVERNMENTS, governments म्हणजे सरकारे. डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी या प्रत्येक शब्दाचा आपण अर्थ पाहूया. डिझास्टर म्हणजे आपत्ती, मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन, ऑथॉरिटी म्हणजे प्राधिकरण. क्लायमेट अडॅप्टेशन प्रोग्राम, क्लायमेट म्हणजे हवामान, अडॅप्टेशन म्हणजे अनुकूल, प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम. प्रायोरिटी, PRIORITY, priority म्हणजे प्राधान्य. मॉनिटरिंग, MONITORING, monitoring म्हणजे निरीक्षण. Vulnerable zones, VULNERABLE, vulnerable, ZONES zones, vulnerable zones म्हणजे धोकादायक क्षेत्रे. वल्नरेबल या शब्दाचा अर्थ धोकादायक असा होतो आणि झोन्स या शब्दाचा अर्थ क्षेत्रे असा होतो. Dense population, DENSE dense, POPULATION population, dense population म्हणजे दाट लोकसंख्या. डेन्स या शब्दाचा अर्थ दाट असा होतो आणि पॉप्युलेशन या शब्दाचा अर्थ तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये हा शब्द पाहिलेला आहे. पॉप्युलेशन या शब्दाचा अर्थ लोकसंख्या असा होतो. Large traffic movement, LARGE large, TRAFFIC traffic, MOVEMENT movement, large traffic movement म्हणजे मोठा वाहतूक प्रवाह. हिट, HIT hit म्हणजे प्रभावित किंवा धडकलेला.
Built up area, BUILT built, UP up, AREA area. Built up area म्हणजे वसाहतीचा भाग किंवा बांधकाम क्षेत्र. बिल्ट अप एरिया हा शब्द तुम्ही बरेच वेळेस बांधकामाच्या वेळी ऐकलेला असेल. बरेच जण आपल्याला विचारतात की तुमचा बिल्टअप एरिया काय आहे, किती आहे. Flash floods, FLASH flash, FLOODS floods. Flash floods म्हणजे अचानक येणारा पूर. फ्लड या शब्दाचा अर्थ पूर असा होतो. Predicted, PREDICTED, predicted म्हणजे भाकीत केलेला. Pin point accuracy, PINPOINT pin point, ACCURACY accuracy. Pin point accuracy म्हणजे अचूकता. अपेरंट, APPARENT, apparent म्हणजे स्पष्ट किंवा उघड. Disaster, DISASTER, disaster म्हणजे आपत्ती. Earlier this month, EARLIER earlier, THIS this, MONTH month. Earlier this month म्हणजे याच महिन्यात आधी. Preceded by, PRECEDED preceded, BY by, preceded by म्हणजे आधी घडलेला. Heavier than usual, HEAVIER heavier, THAN than, USUAL usual. Heavier than usual म्हणजे नेहमीपेक्षा जास्त जड किंवा तीव्र. Experts, EXPERTS, experts म्हणजे तज्ज्ञ. Counselled, COUNSELLED, counselled म्हणजे सल्ला दिला. Building up, BUILDING building, UP up. Building up म्हणजे उभारणी करणे किंवा वाढवणे. Knowledge, KNOWLEDGE, knowledge म्हणजे ज्ञान. To take on, TO to, TAKE take, ON on. To take on म्हणजे सामोरे जाणे. सच, SUCH, सच म्हणजे असे. Creating, CREATING, creating म्हणजे निर्माण करणे. काउन्सिल ऑफ हिमालयन स्टेट्स. आपण या प्रत्येक शब्दाचा अर्थ पाहूया. काउन्सिल म्हणजे परिषद. हिमालयन स्टेट म्हणजे हिमालयीन राज्य. For instance, FOR for, INSTANCE instance. For instance म्हणजे उदाहरणार्थ. Towards, TOWARDS, towards म्हणजे च्या दिशेने. Coordinated effort, COORDINATED, coordinated, EFFORT effort. Coordinated effort म्हणजे समन्वित प्रयत्न.
Gauge, GAUGE, gauge म्हणजे मोजणे किंवा अंदाज घेणे. Stress, STRESS, stress म्हणजे ताण. Regions ecosystem, REGION apostrophe S, regions, ECOSYSTEM, ecosystem. Regions ecosystem म्हणजे प्रदेशाची पर्यावरणीय प्रणाली. Especially, ESPECIALLY, especially म्हणजे विशेषतः. Pressure, PRESSURE, pressure म्हणजे दबाव. रॉक्स, ROCKS, rocks म्हणजे खडक. Detailed repositories, DETAILED, detailed, REPOSITORIES, repositories. Detailed repositories म्हणजे सविस्तर संग्रह. अंडरस्टँड, UNDERSTAND, understand म्हणजे समजणे. Rainfall thresholds, RAINFALL, rainfall, THRESHOLDS, thresholds. Rainfall thresholds म्हणजे पर्जन्यमान मर्यादा. रेनफॉल या शब्दाचा अर्थ पर्जन्यमान असा होतो आणि थ्रेशहोल्ड्स या शब्दाचा अर्थ मर्यादा असा होतो.
Individual slopes, INDIVIDUAL, individual, SLOPES, slopes. Individual slopes म्हणजे स्वतंत्र उतार. Such knowledge, SUCH, such, KNOWLEDGE, knowledge. Such knowledge म्हणजे असे ज्ञान. इन्फॉर्म, INFORM, inform म्हणजे सूचित करणे किंवा मार्गदर्शन करणे. फ्रेमिंग, FRAMING, framing म्हणजे आखणी करणे. Building codes, BUILDING, building, CODES, codes. Building codes म्हणजे बांधकाम नियम. माउंटेन, MOUNTAIN, mountain म्हणजे पर्वत. People's resilience, PEOPLE's, people's, RESILIENCE, resilience. People's resilience म्हणजे लोकांची तग धरण्याची क्षमता. रिक्वायर, REQUIRE, require म्हणजे गरज असणे. कॉन्स्टंट, CONSTANT, constant म्हणजे सतत.
अपडेटिंग, UPDATING, updating म्हणजे अद्ययावत करणे. टेकन, TAKEN, taken म्हणजे घेतलेला किंवा झालेला. रेन्स, RAINS, rains म्हणजे पावसाळा किंवा पाऊस. फ्रेम्स, FRAMES, frames म्हणजे घडवते किंवा आकार देते. चॅलेंज, CHALLENGE, challenge म्हणजे आव्हान. Policy makers, POLICYMAKERS, policy makers म्हणजे धोरणकर्ते. धन्यवाद.